कोल्हापुरातील मार्केट यार्ड परिसरातील ब्ल्यू स्क्वेअर या डीलरमार्फत रेवहेड यामाहा या दुचाकीची विक्री आणि सेवा दिली जाते. रेवहेड यामाहाच्या वतीनं हायब्रीड मायलेज चॅलेंज ही स्पर्धा नुकतीच घेण्यात आली. या स्पर्धेला यामाहाच्या ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापुरातील मार्केट यार्ड परिसरातील ब्ल्यू स्क्वेअर हे रेव्हेड यामाहाचे अधिकृत डीलर आहेत. दक्षिण महाराष्ट्रातील ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर असून दुचाकींची विक्री आणि विक्री पश्चात सेवा इथं दिली जाते. यामाहाच्या फासिनो आणि रे झिआर या दोन्ही स्कूटरमध्ये हायब्रिड इंजिनचं तंत्रज्ञान आहे. त्यामुळं या दुचाकीधारकांना सर्वाधिक मायलेज मिळतं. त्याचं प्रात्यक्षिक अनुभवण्यासाठी रेवहेड यामाहाने मायलेज चॅलेंज स्पर्धा आयोजित केली होती. स्पर्धेत 12 फासिनो आणि रे झिआर ग्राहकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये एका लिटरमध्ये 102, 101 आणि 93 किलोमीटरचं मायलेज देत ग्राहकांनी बक्षिसं मिळवली. रेवहेड यामाहाचे MD Sumit Datwade यांनी या बक्षिसाचं वितरण केलं. पेट्रोलच्या दरवाढीची चिंता न करता ग्राहकांनी जास्त मायलेज देणाऱ्या हायब्रिड टेक्नॉलॉजीयुक्त यामाहा रेव्हेडची खरेदी करावी, असं आवाहन दत्तवाडे यांनी केलं. यावेळी यामाहाच्या ग्राहकांनी गर्दी केली होती.